नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पेरूपासून आज रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बनवा, 3 महिने खा, एवढी जबरदस्त रेसिपी आहे. तर नक्कीच बनवा आणि 3 महिने खा. मी ना लोणचं बनवणार ना मग पेरूचं काय आज दुसरं बनवणार, तर नक्कीच काय बनवणार आहे ना भाजी बनवणार, पण तुम्ही नक्कीच पहा काय बनवते पेरूपासून. 3 महिने 4 महिने तुम्ही खाऊ शकता आरामशीर. असा महिनाभर खा, 3 महिने खा, खूप टेस्टी, खूप छान. नाही चटणी बनवणार किंवा नाही लोणचं बनवणार, काहीच नाही बनवणार ह्याच्यातलं. तर काय नवी सस्पेंड आहे, नक्की पहा व्हिडिओ संपूर्ण. तर हे पेरूचं बी काढून टाकणार आहे पहिली गोष्ट. हे बी नाही ठेवणार, आपल्या दाताखाली बी लागणार ते, म्हणून बी ठेवणार नाही. आणि सर्व पेरू मी बरेच घेतलेले आहे, जवळजवळ 0.75 किलो पेरू होते माझ्याकडे, तर तेवढे घेतलेले आहेत. थोडेफार मुलांनी काही खाल्ले त्यातले, तर आहेत माझ्याकडे 2-4 पेरू तरी आहेच. तर आता 2-3 पेरू मी कापणार आहे, बघू मग त्यातले किती वापरते किती नाही ते. तरी तेव्हा छोटे मोठे पेरू तुम्ही घेऊ शकता कुठलेही, फक्त बी नको. गावरान पेरू घेतले तर आणखीन चांगले आहे. तर पहा, मी हे सर्व बी काढून घेते, तुम्हाला दाखवते पहिली. आणि ह्याला कापून घ्यायचे आपल्याला. पहिली गोष्ट, बी काढल्यानंतर हे मधलं वाया जात नाही, हे मधलं मुलांना खायला द्या, चांगलं असतं ते. बीचं काढले ना घर, तो मुलांना खायला दिलं तरी चालेल, काही नाही. तर आमच्याकडेच खाऊन टाकतात ती मुलंच, त्याच्यामुळं मोठी बी खाऊन टाकतात, मुलं बी खाऊन टाकतात. हे बघ, सर्व गर मी काढलेले आहेत. आता हे पेरू मी काय करणार आहे, कापणार आहे, असे तुकडे करणार आहे. मोठे बारीक कसे पण करू शकता तुम्ही, काय नाही असं का सारखे पडाय पाहिजे किंवा काय असं काय नको. असे तुकडे छोटे करू शकता, मोठे करू शकता. असे मी तुकडे करून आणि कापून होतात पटापट, काय वेळ लागत नाही त्याला. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या पेरूंचं करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आणखीन एक पेरू मी कापते, का की हे मला कमीच वाटते. आणखीन एक पेरू कापून घेते, हे बाजूला ठेवते. सर्व गर मात्र काढून टाकायचं पेरूमधलं, ठेवायचं नाही गर, त्याचं बी ठेवायचं नाही, दाताखाली लागते ते बी ठेवायचं नाही जरा पण. बी संपूर्ण काढून घ्यायचे आपल्याला पेरू. ही पेरूची एवढी टेस्टी आहे ना मैत्रिणी, ह्या पेरूच्या रेसिपीपासून तुमचा खोकला गायब होणार, तुमची सर्दी गायब होणार, तुमचा आवाज शुद्ध आवाज येणार. घशामधला आवाज आहे ना आपला, कधी कधी घसा आपला पकडतो तर तो आवाज पण जाणार अशा. आणि ही साखर वापरायची आपल्याला त्याला. ही बघा, ही साखर तुमच्याकडे नसली, ही साखर खडी साखर म्हणतात त्याला, ही जर नसली तर तुम्ही साधी साखर बी वापरू शकता, पण ही साखर तशी चांगली आहे.
तर ही वापरली तर ठीक आहे, नसली तर तुमच्याकडे साधी साखर असली तरी वापरू शकता. तर ही मी घेतलेली आहे, पाव किलो साखर होती माझ्याकडं, पाव किलो मी पिसून घेतलेली आहे साखर. आता हे पण माझ्याकडं अर्धा किलो तरी असतील पेरूचे, हे त्याला पाव किलो साखर लागणार. आता हे पेरू मी पेरू पण वाटून घेणार आहे. पहा, पेरू पण बारीक करून घ्यायचे आपल्याला आणि हे याच्यातच घ्यायचे, चाळण घ्यायची आणि चाळणीने गाळून घ्यायचे त्याचा पल्प, पेरूचा जेवढा पल्प आहे ना तेवढा सर्व मी गाळून घेणार आहे. अप्रतिम लागती आणि कधी खा तुम्ही, बाहेर फिरायला गेले डब्यात घालून नेलं तरी चालेल, म्हणजे कधीही तुम्ही खाऊ शकता. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभर टिकणार, काहीच होणार नाही त्याला. एवढी जबरदस्त ही पेरूपासून आहे आणि भरपूर साऱ्या आजारावर तुमचे डोकंदुखी गायब होणार, तुमचा पोटाचा आजार असला काय तर तो गायब होणार, बरेचसे रोगांवर प्रतिकार करणारा हा पेरू आहे. तर नक्कीच तुम्ही पेरू पोट साफ होण्यासाठी बी मदत होतो पेरूनी. तर खूप काही तुमचं बोलणं शुद्ध होतं पेरूनी. पेरू जर खाल्ला ना तर बोलणं एकदम शुद्ध होतं तुमचं. तर हे सर्व गाळून घेतले मी आता, परत परत मी आता दळून घेणार आहे. झाल्यानंतर सर्व आता त्याच्यात मला आलं पण टाकायचे. पहा, हे आलं मोठा तुकडा घेतलेला आहे, हे कापून घ्यायचं, ह्याचे पण तुकडे करायचे बारीक बारीक, का की मिक्सरमध्ये एवढे मोठे मोठे होणार नाही, म्हणून बारीक बारीक करायचे तुकडे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचे. मोठे बारीक झाले तरी चालेल, आपल्याला मिक्सरमध्येच घालायचे, पण तरी पण बारीक केले तर आणखीन चांगलंच आहे आपल्याला. हे पहा, हे पण उरलेलं सगळं मिक्सरमध्ये घालणार आहे मी. त्या भांड्यात काही, ह्या भांड्यात काही, दोन्ही भांड्यांनी वाटून मी घेतलेलं आहे. हे बघा, उरलेला पल्प त्याच्यात टाकलेला आहे आणि हे वाटून घेते आता. हे सर्व मी वाटून घेतलेलं आहे आता. आता ही साखर थोडीशी मी काढून ठेवणार आहे, 2 चमचे. हे बघा, आणि हा पल्प त्याच्यामध्ये त्या याच्यात टाकलेला आहे सर्व. हे बघा, मी थोडी नकळत तुम्हाला माझा ते स्किप झाला, थोडी चिमूटभर मी रंग टाकलेला आहे हिरवा त्याच्यामध्ये, मग म्हणजे व्हिडिओ स्किप झाला, एकदम अगदी चिमूटभर एकदम रंग टाकलेला आहे, का की रंग त्याच्यात हिरवा असला का छान दिसतं आणखीन, म्हणून हिरवा रंग टाकला. आता ह्याला शिजवून घ्यायचं, साखर आणि ते टाकलेलं आहे ना, ह्याला शिजवून घ्यायचं, मस्त एकदम शिजवायचे आपल्याला.
मैत्रिणी, तुमच्या लक्षात आलं असेल का नसेल मला माहीत नाही अजून पण, पण थोडं मी सस्पेंडच ठेवणार आहे. काय बनते पुढे पहा तुम्ही. आपलं अप्रतिम बनणार आहे. हे तूप घेतलेलं आहे आणि हे ताटांना तूप लावणार आहे मी आता. माझ्याकडे 2 ताटं घेतलेली आहेत मी. ह्या ताटांनावर तूप लावून ठेवणार आहे आणि हे असं करणार आहे. पहा, आटून देणार त्याचं एकदम घट्ट झालं पाहिजे, पाक बनला पाहिजे एकदम. असं आटवायचे आपल्याला. बरंचसं आटलेलं आहे. मला जवळजवळ ह्याला 5 मिनटं तरी लागला असेल मला वाटतं हे आटवायला. तो मी फास्ट गॅस करून ठेवलेला आहे. मी हलवत राहायचं सारखं, मात्र त्याला खाली लागलं नाही पाहिजे आपल्याला. आत्ता लागायची भीती असती खाली, म्हणून आत्ताच व्यवस्थित हलवायचं. पहिलं पातळ होतं जरा झालेलं साखरेमुळे, तर तेव्हा काय एवढं लागलं नाही, लागायचं नाही, पण आत्ता लागणार म्हणून लक्ष द्यायचं, सारखं हलवत राहायचं त्याला. तर आलं घातलेलं आहे. आल्याने पण आपल्याला किती आजारांवर रामबाण उपाय आहे आलं. अद्रक घातलेलं आहे ना, ते पण भरपूर सारा अद्रक घातलेला आहे, मोठा तुकडा घातलेला आहे अद्रकचा तो पण. आणि पुढे आणखीन घालणार आहे तुम्ही माझ्याकडं चाट मसाला आहे. चाट मसाला म्हणजे त्याच्यात काळं मिरं पण आहे, लवंग पण आहे आणि दालचिनी पण आहे आणि मीठ, काळं मीठ हे आहे. म्हणजे त्या चाट मसाल्यामध्ये ते टाकणार आहे आता. म्हणजे त्याला स्वाद मस्त चटपटीत येणार आहे. तोंडात टाकला तर वेगळाच स्वाद येईल त्याचा. खूप टेस्टी लागतं हे, खूप छान लागतं. नक्कीच मी एकदा करून पहा. तर पुढे गेल्यावर तुम्हाला समजेल काय बनतं ते. अजून काय तुम्हाला सस्पेंड आहे, काय बनणार नाही ते कळणार नाही. तर मस्त हलवत राहायचं मात्र सारखं. थोड्यावर आलेलं आहे आता. गॅस माझा फास्टच आहे, जास्त एकदम स्लो नाही केलेला, मीडियममध्ये आहे जरा. आणि हा चाट मसाला, भरपूर सारा चाट मसाला मी टाकलेला आहे, मोठा चमचा भरून. आणि हे तिच्यात मिक्स करायचा. चाट मसाल्याने थोडासा रंग काळपट होतो, पण चव फार लागते हा मैत्रिणींनो, खूप छान लागते याची चव चाट मसाले घातल्यामुळं. जे त्याचा स्वाद बघा, पेरूचा तर स्वाद आहेचच, परत अद्रक पण घातला आहे आणि हा चाट मसाला एवढं चविष्ट होतं आणि ते जबरदस्त लागते. आणि कसं लहान मुलं तर उड्या मारून मारून खातात, एवढं छान लागतं. तर नक्कीच भरून पहा आणि महिना 2 महिने कधी पण खाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. कुठेही जा, बॅगमध्ये तुमच्या साठवून ठेवा, कुठेही जा म्हणजे. तर हे ओतते मी ताटात, झाले आता बऱ्यापैकी. तर हे मी ताटा पुसून घेते व्यवस्थित, साफ करून बाजूला कडेचे काढून घेते आणि हे ताटात ओतायचे आपल्याला. तर 2 ताटं घेतलेली आहेत मी, मी हे 2 ताटांनी ओतणार आहे.
पांगवायचं ते सर्व संपूर्ण. तर मैत्रिणी ते वडी बिडी काही करणार नाही, तुम्हाला वाटत असेल वडी असन किंवा काय पेरूची वडी असन, असं काहीच नाही मैत्रिणींनो. तर तुम्ही पहा पुढे अजून जाऊन. सगळीकडे मी आता फिरवते. तर 2 ताटं माझी भरलेली आहेत. तर पाहूया आता अजून बरोबर प्लेन करते त्याला मी. त्याला नाही प्लेन केलं तरी चालते, काही नाही, फक्त सुकायला पाहिजे व्यवस्थित आपलं. तर हे 2 घंटे मी ठेवून देणार आहे. 2 घंट्यांनी दाखवते. हे 2 घंट्यांनी बघा हे निघायला लागलेले आहे. आणि हे बघा असं काढायचं हे आणि ह्याची गोळी बनवायची. ही मी बनवणार आहे पेरूची कँडी. कँडी म्हणजे चॉकलेट. चॉकलेट पेरूची बनवणार आहे आणि साखरेमध्ये घोळून घेणार आहे. आणि ह्या अशा बनवून घेतल्यात. हे एवढ्या जबरदस्त लागतात. तुम्ही खाता असाल ना चिंचच्या चॉकलेट किंवा आंब्याच्या चॉकलेट, तशा पेरूची चॉकलेट ही जबरदस्त लागती. खूप टेस्ट वेगळी येते, खूप मस्त बनवून पहा. पेरू स्वस्त झालेत आता, खरंच मी एकदा बनवून पहा, खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात. तर मैत्रिणींनो तुम्हाला नक्कीच आवडेल हे सर्व. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. खरंच एकदा बनवून पहा, खरंच अप्रतिम आहे ह्याची डिश. कोणीही खाऊ शकता, म्हणजे वयस्कर लोकं बी खाऊ शकता. म्हणजे आजारावर, हे कुठल्याही आजारावर रामबाण उपाय आहे. म्हणजे आपल्या तोंडाला चव तर देणारच, पण हा तो आपले काही आजार असले काही तर ते होणार नाही, झाले असले ते पण गायब होते. म्हणजे असे आहे हे. तर हे नक्कीच तुम्ही बनवा आणि खा. खूप टेस्ट आहे त्याला, खूप छान लागतं ते. तर मी बऱ्याचशा बनवते, फटाफट बनवून होतात बघा. आणि ह्याच्यात घोळलं नाही, चिटकत नाही एकमेकाला, काय नाही, किती दिवसमध्ये राहतं. तर असं ठेवलं ना ते चिटकणार एकमेकाला, म्हणून त्याच्यात जरा साखरेच्या पावडरमध्ये घोळलं ना ते एकदम मस्त. अशा ओतल्या तरी मोकळ्या फडफडीत राहणार. तर ह्या आपल्या बनवून झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते लागलं तर ओतून पहा तुम्ही. हे बघा ओतून जातात ना लगेच. आणि अजून 2-3 दिवसांनी भरपूर सुकून जाणार त्या, आणखीन सुकणार. तर जराशा ओल्या दिसतात ना, आणखीन 2-3 दिवसात एकदम क्लीन होणार. अशी मस्त चॉकलेट तोंडात टाकताच गायब होणारे, खूप तोंडाचा स्वाद बराच वेळ राहणार तुमचा, अशा पद्धतीने जर बनवल्या तर. तर तुम्ही नक्कीच बनवून पहा. ही आयडिया वेगळी आहे, कोणीच बनवलं नसणार आहे पेरूची कँडी. आणि ह्या साफ बरणी कोरड्या बरणीत भरून ठेवायच्या, खूप टेस्टी लागतात, खूप छान.
हे बघा, अशा भरून ठेवल्या ना, फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजच्या बाहेर ठेवा, कुठेही ठेवा, काहीच होत नाही त्यांना. अशा माझ्या आता 2 बरण्या भरलेल्या आहेत. खूप टेस्टी, खूप छान दिसतात, वेगळेच दिसते. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. बाय.